नमस्कार. तर बघा, बऱ्याचदा काय होतं ना, बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की आम्हाला जरदोशी एकसारखी कट करता येत नाही, तुकडे जे आहे ते लहान किंवा मोठे होतात, तर मग परफेक्ट जरदोशी कशा प्रकारे कट करावी. तर या व्हिडिओमध्ये मी अगदी डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे, खूप महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहे आणि ट्रिक्सही दिलेल्या आहेत. याचा फुल व्हिडिओ खाली तुम्हाला त्रिकोणामध्ये मिळेल, तर नक्की चेक करा. अगदी सविस्तर माहिती दिलेली आहे कशा प्रकारे तुम्ही एकसारखे पाव इंचाचे, अर्धा इंचाचे, 1 इंचाचे किंवा पाऊण इंचाचे तुम्हाला जसे हवे तुकडे तसे तुम्ही इथे बनवू शकता ही पद्धत वापरून. तर नक्की आपल्या चॅनलवरती जाऊन याचा फुल व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. त्याचबरोबर तुम्हाला जर ट्रेसिंग पेपर हवे असतील तर तेही मिळतील. वरती दिलेला नंबर आहे त्याच्यावरती नक्की ऑर्डर करा. भरपूर साऱ्या डिझाईन अवेलेबल आहे. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा. परत भेटू.